नमस्कार तिजीबाई न्यूज नेटवर्क मध्ये आपल्याला सहज स्वागत आहे तर बघूया आजच्या ठळक बातम्या माझ्या अंगावर सोडलं जात सरकारकडून नाही मला त्याची कल्पना नाही कमी म्हणजे वरंटीवार काय म्हणतायत किंवा त्यांच्या पार्टी भुजबाळ साहेब काय म्हणतात तो त्या दोघांनीच एकामेकांच्या बाबतीमध्ये प्रश्न विचार सरकारवरती गंभीर आरोप करताय ते बोलतात की ओबीसी आणि मराठामध्ये भांडण लावायचं काम माहिती सरकारच करतंय असं वरंटीवार म्हणतात ऑडिटवर आणि कोणत्या निष्काळ भाषिकाला माहित नाही पण तसं काही सत्ताधारी पक्षातलेच मंत्री आणि सत्ताधारी पक्षातलेच आमदार काल ज्या पद्धतीनं भाषण करत होते त्यावरून मराठा आणि ओबीसी वातावरण तयार होताना महाराष्ट्र आणि ह्या सगळ्यांनाच बोलवणार आहात का गोपीचंद फळकर असतील किंवा लक्ष्मण हाके त्यांना स्पष्टपणे म्हटलं हा जी आरच चुकीचा आहे चौथी नापास माणूस आहे तो सांगतो आणि त्याच्या याच्यावर अध्यक्ष जी आर काढतायत आणि तो कुठेतरी महाराष्ट्रामध्ये लागू केला जातो तो जी चुकीचा त्याची होळी झाली पाहिजे असे की जयरंगे पाटलांनी अतिशय प्रामाणिकपणे हे आंदोलन जे चालवलं आहे जी भूमिका त्यांनी मांडली वेळोवेळी समाजाच्या प्रश्नाकरता त्यांनी जो संघर्ष केला निस्वार्थपणे त्यांनी हे सगळं आंदोलन उभं केलं आहे आता त्यांच्या मागण्यांचा ज्यावेळी विचार करतो आपण ते काही जर त्या समाजाच्या मागण्या संदर्भात ज्यावेळी विचार होतो मी म्हटल्याप्रमाणे तो कायद्या चौकटीत बसूनच विचार झाला ना न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली गेली त्या त्या त्यांनी त्याच्यात पुष्कळ काम केलं आहे आणि त्या कायद्या चौकटीत बसून ते आपण काम करतो आहे उलट तुम्ही चौथी शिकले वगैरे हा तुम्ही ब बोलून खरं म्हणजे तुम्ही त्यांचा तुम अवमान करताय आणि कोणाच्या शिक्षणाबद्दल बोलू नये ना आपण जे काही तुम्ही फार शिकलेला आहात आणि तुम्ही फार शहाणे आहात तर मग तुम्ही तुमचा शानपणा लोकांना भडकवण्यासाठी का वापरता तुम्ही लोक वास्तविक याच्यातून काही काही लोकांना प्रक्षोभ भाषणं करून एक स्वतःची प्रसिद्धी काढण्याचा काही हव्यास निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं पण त्याला हे कळतं त्यांना की आपण ह्या आपल्या हव्यासामुळं समाजामध्ये ते निर्माण करतो आहे कधीच नाही आहे मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे सण जे साजरे करतो आहे उत्सव साजरे करतो आहे दिवाळी दीपावली आता साजरी करतो आहे ते असे काही करतो का आपण उभी समाजाची वेगळी दिवाळी आहे मराठा समाजाची काही वेगळी दिवाळी आहे यांना यांची दिवाळी साजरी करायची पुढाऱ्यांना जरंगे पाटलांना भेटण्यामध्ये त्यांना का मला कळत नाही शेवटी ज्यावेळेस जरंगे कार्यवाही सुरू होते आणि कार्यवाही विलंब लागतो काही अजूनही त्यांच्या बाजूने आमच्यावर आक्षेप जयंगे पाटलांचे काही दाखले मिळत नाही समेत नाही आहे माझ्या स्वतःच्या गाव समिती नेमलेली नाही आहे अशा पद्धतीने तर त्याच्या कुठेतरी आमच्या बाजूने आम्ही काय कार्यवाही करतो आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय त्यामुळं त्यांच्यात त्यांना भेटणं काही वागं नाही आहे आता मला वाटतं कोण वो, कोणाला वोन, भेटतंय याची जर चर्चा करायला लागलो तर फार पुढं जाईल ती परंतु मला वाटतं आपण एक मर्यादित मुद्दा आपण विचार करतोय म्हणून माझी भुजबळ साहेबांना दिवाळी संपल्यानंतर दिवाळी संपल्यानंतर मी या सगळ्या ओबीसी नेत्यांना स्वतः बोलावणार आहे आमच्या समिती समिती सदस्य राहतील हजर न्यायमूर्ती समिती न्यायमूर्ती शिंदेसाहेब हजर त्यांना हजर राहतील ते कायदेशीर बाजू मांडतील